पेठ वडगाव मातंग समाजाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नावाने कमान उभी करावी याकरता गेले दहा वर्ष मातंग समाजातील काही मंडळी व नेते मंडळी ही प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नांना यश येत नव्हते. परंतु दलित महासंघाचे सतीश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली रोहन दबदे यांनी सतीश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण हातकणंगले मतदारसंघाचे आमदार अशोकरावजी माने तसेच वडगाव नगर परिषदेचे आयुक्त यांनी लेखी आश्वासन देऊन एप्रिलपर्यंत सदर कमान उभी करतो असे आश्वासन दिल्याने दलित महासंघाचे आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
संघाच्या वतीनं आज हे उपोषण चालू आहे. तर या उपोषणासाठी आपल्या भागाचे आमदार अशोकराव माने बापू आणि आम्ही इथं आलेलो आहे आणि आम्ही दलित महासंघाला विनंती करतो, आपलं उपोषण मागे घ्यावे. आपली जी मागणी आहे ती आम्ही एप्रिल महिन्यामध्ये नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करत नाही तर कामच करू, ते नक्की काही काळजी करा नसावी आणि आपण उपोषण मागे घ्यावे अशी आपली विनंती करतो.
ओके.
माझं
सचिन मोहिते दादा यांचं इथे. हा दादा, दादा बोला.
अं, दलित महासंघाच्या वतीने अं, पेठ वडगाव येथील मातंग समाज येथे अनेक वर्षापासून मागणी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताची आज जाताना कमान असावी. प्रत्येक समाजाची जशी कमान आहे तसे आमचे हे दैवत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव घेऊन आमच्या समाजात प्रवेश करताना जावं अशी प्रत्येकाची इच्छा असेल. अशी इच्छा मातंग समाजाची आणि गेली अनेक वर्षे आहे. अनेक वर्ष आमदार साहेब अनेक पहिलेच्या आमदाराकडे सुद्धा आम्ही पत्राद्वारे मागणी केली आणि ती आमची मान्य होत नाही म्हणून आमचे रोहन डबळे यांनी आमच्या कानावर घातल्याने आम्ही दलित महासंघाच्या वतीने आजपासून जोपर्यंत कमानीचे काम करतो असे आश्वासन प्रशासन आणि राजकीय नेत्याद्वारे मिळत नाही तोपर्यंत बस बसणार असं आम्ही मनाशी ठाम करून इथं आजपासून उपोषणाला बसलो होतो. पण आमचे हातकणंगलेचे आमदार वडगावचे अशोकराव बापू मानेसाहेब आणि वडगावचे नगराध्यक्ष या दोघांनी मिळून आमचे येत्या दोन महिन्यात हे कमानीचे काम आम्ही करून देऊ आणि तुमचे उपोषण एप्रिल एंडपर्यंत करू, पूर्ण करू असे आश्वासन दिल्याने आणि प्रशासनाने तसे लेखी पत्र दिल्याने आम्ही आजचे आंदोलन स्थगित करत आहोत. तसेच आमदार साहेबांनी आमच्या दलित महासंघाची दखल घेऊन नगराध्यक्ष साहेब वडगावचे आणि आमदार साहेब आमच्या इथं आलेत, त्याबद्दल दलित महासंघाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच तुमच्या उपोषण.